नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बोरन्हान कधी करायचे आणि कसे करायचे. बोरन्हान म्हणजे हिवाळ्यामध्ये सहज प्राप्त होणारी फळे आणि काही वस्तू एकत्र करून लहान मुलांना न्हाऊ घालणे आणि हे सर्व जमलेल्या बाळगोपाळांना वाटून देणे होय. हे बोरन्हान मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केव्हाही आपण करू शकतो आणि बोरन्हानाची प्रथा ही अगदी पूर्वपार चालत आलेली आहे. हिवाळ्यामध्ये खूप थंडी असते. या दिवसात मिळणारे बोरं, गाजर, पेरू, ऊस, हरभरा, बिब्यांची फुले, वाटाण्याच्या शेंगा हे सर्व आपल्या शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ आहेत आणि म्हणूनच बोरन्हानमध्ये या सर्व पदार्थांसोबतच इतरही काही वस्तू घातल्या जातात ज्या मुलांना आवडतात, जसे की चॉकलेट, बिस्किट, मुरमुरे हे सर्व एकत्र केलं जाते. आणि बोरन्हान हे लहान बाळापासून ते वयाचे पाच वर्षापर्यंत केले जाते. कोणाकडे मात्र पहिल्याच वर्षी बोरन्हान के करतात. तर लहान बाळ एकटे खाली बसू शकत नाही, तेव्हा आईच्या किंवा इतर आत्याच्या, मावशीच्या कोणाच्याही मांडीवर बाळाला दिले जाते आणि बोरन्हान केले जाते. बोरन्हानालाच लूट असे देखील म्हटले जाते. बाळाच्या अंगावर टाकलेले मुरमुरे, इतर पदार्थ त्याच्या आजूबाजूला बसलेले बाळ गोपाळ पटापट लुटून घेतात, म्हणूनच याला लूट असे देखील म्हणतात. मुलांना या निमित्ताने हे सर्व पदार्थ खायला मिळतात आणि शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा त्यांच्या शरीरामध्ये निर्माण होते. मुलांना एकट्याला घरी जर खायला दिले तर मुलं खाण्याचा कंटाळा करतात, पण समूहामध्ये मित्रांसोबत सगळं काही खातात. म्हणूनच बोरन्हान हा प्रकार अगदी पूर्वपार चालत आलेला आहे. स्त्रियांच्या संक्रांत सणासाठी वरील सर्व साहित्य घरी आणलेलेच असते. एकमेकींना वाटून एकमेकींच्या घरी, प्रत्येकीच्या घरी ते भरपूर झालेले असते आणि ते फेकूनही देता येत नाही आणि तसे घरी कोणी खातही नाही. आणि म्हणूनच लूट ह्या माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. ज्या दिवशी बोरन्हान करायचे असते त्या दिवशी त्या मुलाला किंवा मुलीला छान तिळाचे उटणे लावून अंघोळ घालायची. संध्याकाळी सुवासिनींना आणि त्यांच्या बाळगोपाळांना आमंत्रित करायचं. ज्या बाळाचे बोरन्हान करायचे आहे त्याला पाटावर बसवून कमीत कमी पाच स्त्रियांनी औक्षण करायचं आणि नंतर बाळाच्या डोक्यावर वरील सर्व पदार्थ एकत्र करायचे आणि ते सोडायचे. बघा, एक मात्र लक्षात असू द्यायचं की यातील बोर, गाजर यासारखे जे कठीण पदार्थ असतात ते डोक्याला लागू शकतात, म्हणून मध्ये हात लावावा आणि त्यानंतर आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावावं आणि वाण द्यावं. वाण म्हणजेच यथाशक्ती आणलेली भेटवस्तू.
मुलांना आणि स्त्रियांना तिळगुळ द्यावं. आणि हो, हे सर्व करत असताना आपल्या कुलदेवतेजवळ म्हणजेच आपल्या देवघरामध्ये दिवा तेवत ठेवावा. बघा, बोरन्हाणाची माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.